हो शांते, हे काय बनवलं म्हटलं आज? बेसन, हे टमाटरची चटणी, भेंड्याची भाजी, हे काय होय म्हटलं?
माहित आहे ना तुम्हाला सगळं? बेसन, भेंड्याची भाजी, हे टमाटरची चटणी. हा मग कायले विचारू राहिले तुम्ही? खा ना चुपचाप.
अहो शांताबाई, तुला काय दिमाग फिमाग आहे का नाही हो? हा काल मी ना ते रसाचे आंबे आणले होते ना, हा मग आंब्याचा रस कोण नाही केला? हे म्हणलं बेसन, हे टमाटरची चटणी आणि भेंड्याची भाजी हे दररोजच खाणं आहे, ते आंब्याचा रस कोण नाही केला?
हो कोणते आंबे घेऊन आले होते ते खराब निघाले म्हणलं, सगळे सडून गेले होते आंबे. मग काय आंब्याचा रस करू?
आंबे सडून गेले होते काय? पागल झाले का हो तू? कुठं ठेवले होते आंबे? फ्रीजमध्ये ठेवले होते का?
हो फ्रीज मध्ये ठेवले होते मी ना आंबे. आज सकाळी उठून तुमच्यासाठी आंब्याचा रस करणार होती, मग फ्रीज पाशी गेली मी. आता आंबे काढतो म्हणलं तर सगळे मला सडलेले दिसले मला आंबे. मग आता त्या आंबे सडलेल्या आंब्याचा रस करीन का मी?
मायबीने कसं झालं रे बा? त्या मायबीन त्या दुकानदाराले सांगा लागन आता शहाणपण लेका म्हणे ते सडलेले आंबे दिले का म्हणे तुला मले. हो आज जातो ना मी, हा आता सांगा लागन त्याले.
आज काय चालले तुम्ही? कालच गेले होते ना मार्केटमध्ये भाजीपाला आणायला, मग अजून जाता का म्हणलं आज?
अहो शांती, आपली बैलजोडी विकली ना मी ना उन्हाळ्यामध्ये, मग आता बैलजोडी लागन ना, हा घ्या लागन ना नवीनवाली. ते आता म्हणलं वावराचे काम धंदे चालू होईन ना, पेरण्या होईन चालू, ते कापूस लावणं हे ते म्हणलं ते आता वावराचे काम धंदे चालू होईन, तर बैलजोडी तर लागनच ना. म्हणून म्हणतो आज जातो म्हणलं बैल बाजारामध्ये, एक बैलजोडी घेऊन येतो म्हणलं. सोबती आहे म्हणलं देवलाल भाऊ, त्याला घ्यायचे म्हणलं बैलजोडी.
अहो, थांबून जा ना हो आता. आता बैल जोड्या किती महाग असन. हा थांबून जा ना आता एखादी महिना.
अहो शांते, तू का पागल वागल झाली आहे का हो? हा आता म्हणलं एक महिना थांबू अजून, त्याच्यानंतर म्हणलं अजून बैलजोड्या महाग होईन ना. हा ना आता काम धंदे लागते म्हणलं ते वावरायचे, मग बैलजोडी लागत नाही का? हा नाही म्हणलं आज जातो ना बैलजोडी घेऊन येतो म्हणलं एक.
ठीक आहे जा म्हटलं. किती रुपये कोणता आणता म्हणलं बैलजोडी?
हो शांती, आता बैल बाजारामध्ये जाईन तेव्हा समजन ना, हा का किती रुपयापर्यंत आपल्याला बैलजोडी घ्यायची आहे म्हणून. इथं थोडी होणार आहे फतर फतर करणं. का शांताराम भाऊ झालं का? ते काय देवलाल भाऊ, का आता दरवाजापाशीच उभा राहशील बाबा? अंदर ते ये, ये अंदर ये. म्हटलं देवलाल भाऊ जेवण करून घे थोडसा, दोन चार घास न मग चाल म्हटलं. हा ये म्हटलं बस. शांताराम भाऊ जेवण झालं म्हणलं मायवाला आताच मस्तपैकी ते आंब्याचा रस केला होता. हा जगण्याच्या आईनं आंब्याचा रस खाल्ला, शेवऱ्या खाल्ल्या, कुरड्या खाल्ल्या म्हणलं, त्या तेलाच्या पोळ्या खाल्ल्या, भजे खाल्ले, मस्त बनवलं होतं म्हटलं, मस्त पोट भरलं. हा मायबीन तू आंब्याचा रस खाऊन आला म्हणलं देवलाल भाऊ, न मला हे म्हणलं बेसन टमाटरची चटणी आणि भेंड्याची भाजीच खायला लागू राहिली बा. हा मी नाही काल म्हणलं आंबे आणले होते, साले म्हणलं सडले आंबे निघाले. आज जातो म्हणलं त्या दुकानदारापाशी आंब्याच्या, दाखवतो म्हणलं त्याले. हा दाखवू का म्हणलं लेका सडले आंबे देतं का त्याला दाखवतो आज. चाललं मग आता, झालं का चालू जेवण जेवण झालं का? हा चाललं, टाईम होऊ राहिला, बैल बाजार खुल्ला असेल ना, मग चांगल्या चांगल्या त्या बैल जोड्या राहते त्या खपून जाते, मग असेच राहते म्हणलं मतारे उतारे बैल. हा म्हणून म्हणतो लवकर चाल. चल मग. हो जे माय चालू गोष्ट बरोबर आहे. पहिल्या बैली म्हणलं चांगल्या चांगल्या जोड्या राहते त्या खपून जाते ना, मग राहिले मतारे उतारे बैल राहते आहे त्याला जातही नाही राहत, तारा पाणी नाही खाता येत. हो चल मग शांताराम भाऊ जेवण तर करून घे पहिलं, थांबतो ना मी, बसतो म्हणलं ह्या सोफ्यावर. हा तू जेवण तर करून घे.
जेवण फेवण होत राहील म्हटलं, पहिले चांगली म्हणलं दमदार बैल जोडी आणायची आहे आज मला. हा जेवण फेवण लागेल तिकडं, नाश्ता वास्ता करून घे मी हॉटेलमध्ये. ठीक आहे मग चल. मी काय म्हणतो शांते, ह्या टाट आहे की नाही मायावाला, ह्या बी तूच खाऊन घे, मी चालतो म्हणलं. चांगली बैला जोडी भेटल्या पाहिजे. हा आता जर गेलो नाही ना टायमान जर गेलो तर ते म्हातारे उतारे बैल राहते, म्हणून म्हणतो मी तिकडं नाश्ता वास्ता करून घेईन.
ठीक आहे, पण चांगली पोर आणता बैला धुळी, नाही तर आणा म्हणलं मारके उरके, आणि मी बैलाले चारा पाणी करायला जाईन ते मारत जाईन. हा मारणारे बैल नका आणू.
शांते नाही आणत ना, बिंदास तू चारा पाणी करू शकतो त्या बैलाचा, असे बैल आणतो म्हणलं मी, तू काही टेन्शन नको घेऊ. चल बरं का देवलाल भाऊ, चांगली दमदार बैल जोडी आणायची आहे आज आपल्याला. चल.
मोठे पाटील सोयाबीनच्या पेरण्या वेरण्या लावत नाही का? सरपंच साहेब अजून म्हणलं चांगला पाणीच कुठं आला? हा मान्सूनचा पाणी याच आहे ना. आतापासून ते बी बियाणे जर समजा जमिनीमध्ये टाकून दिली ना पाणी नाही आला तर पुरेच पुरे म्हणलं पैसे वाया जाईन ना. मोठे पाटील काही खरं नाही ऑर्डर आला म्हणले आता यावर्षी म्हणलं लेट होणार आहे म्हणलं पेरणे. हा कारण की हा पाणी लवकर आला ना यावर्षी. हा मान्सूनचा पाणी आलाच कुठं अजून. कुठं चालला शांताराम भाऊ? देवलाल भाऊ बी दिसू राहिला म्हणलं सोबत. कुठं चालले दोघं?
सरपंच साहेब कसं आहे, बैलजोडी आहे नाही ना आमच्याकडे, तर जातो म्हणलं आता बैल बाजारामध्ये घेऊन येतो म्हणलं बैलजोडी. आता उन्हाळ्यामध्येच म्हणलं मी ना ते बैलजोडी विकली ना, आता मला ते वावराचे कामं धंदे चालू होईन ना, तर आता बैलजोडी तर लागणारच ना, म्हणून आणून घेतो म्हणलं एक बैलजोडी चांगली वाली दमदार जवान.
शांताराम भाऊ तुझ्यापाशी एवढी चांगली दमदार बैलजोडी होती, तुने उन्हाळ्यामध्ये विकून टाकली बुवा तिले. आता तशी म्हणलं तुला बैलजोडी भेटन का? हा ते बैल म्हणलं मारे नाही, शांताबाई बी म्हणलं चारा पाणी करी त्या बैलाचा, हा ना लहान पोरही चारा पाणी करू शके, कोणी म्हणलं घेऊन जाय ते तर काही करी नाही मारे नाही. आता म्हणलं तुला तशी बैलजोडी भेटन का?
आता सरपंच साहेब आता पाहतो म्हणलं आता बैल बाजारामध्ये जाऊन, हा तशीच जर भेटली तर खूपच चांगलं बा, जर नाही भेटली तर उपाय नाही, आणा तर लागणच. वावराचे कामधंदे कोण करून मग? हा ते ट्रॅक्टरनं म्हणलं सगळेच कामं थोडी होते.
शांताराम भाऊ मायापाशी आहे म्हणलं एक बैलजोडी रिकामी, तर तुला जर लागत असन तर घेऊन घे म्हटलं. आहे ना चांगले बैल आहे ना आपले, तुला तर पाहिली असं ना ते बैलजोडी माईवाली.
मोठे पाटील त्या बैलजोडीमधला एक बैल तर म्हणलं बारीक होऊन गेलाय, हा चारा पाणी खात नाही का तर, हा ना दाते कमी आहे म्हणलं तुमच्या त्या एका बैलाले, मग काय म्हणलं ते बैलजोडी मी घेऊ का?
अरे शांताराम भाऊ अरे पैशामध्ये नाही म्हटलं तुला विकत नाही, अरे अशी म्हणलं तू वापर म्हणलं ते बैलजोडी हा कामधंद्यासाठी तुला अशीच देऊ राहिलो आहे मी, त्याच्यानंतर म्हणलं देऊन देतो वापस. हो ना का शांताराम भाऊ? हा आता कायले म्हणलं एवढ्या धांदलीमध्ये ते बैलजोडी घेत बसतो. मोठे पाटील आता देऊ राहिला म्हणते तुले कामधंदे करायला ते बैलजोडी, हा वापरून घे म्हणलं काही दिवस, मग मोठे पाटलाची बैलजोडी म्हणलं वापस करून देतो.
मोठे पाटील सरपंच साहेब पाय मायावाला एक ध्येय आहे, कसं आहे आज म्हणलं दुसऱ्याची बैलजोडी वापरून घ्यावं कामासाठी, त्याच्यानंतर म्हणलं अनबंद नाही झाल्या पाहिजे. हा म्हणून म्हणलं कसं आहे आपली बैलजोडी होय तर आपली बैलजोडी होय स्वतःची, दुसऱ्याचं वापरून काही दुसरं आपल्याला काही हमेशासाठी भेटणार आहे का? म्हणून कसं आहे मी स्वतःच म्हणलं बैलजोडी घ्यायला चाललो म्हणलं बैल बाजारामध्ये.
बरोबर आहे म्हणलं शांताराम, तू याली गोष्ट 100% मला पटली म्हटलं. हा आपली ते आपलीच राहते, दुसऱ्याची ते दुसऱ्याचीच राहते, बरोबर आहे. देवलाल भाऊ तू बी बैलजोडी घेऊन राहिलाय का?
हो म्हटलं सरपंच साहेब, आणून घेतो म्हणलं एक बैलजोडी.
तू यापाशी तर होती का देवलाल भाऊ बैलजोडी होती ना तुझ्यापाशी चांगली होली, मग आता तुला डबल डबल बैलजोडी काय पाहिजे?
सरपंच साहेब जे मायापाशी बैलजोडी आहे ते काही कामाची आहे नाही आता, ते म्हातारे होऊन गेले म्हणलं बैल, चराई नाही खात म्हणलं बरोबर, आणि दातही पडून गेले आहे ना, कामाची आहे नाही तेवढं. हा म्हणून एक म्हणलं चांगली चांगली एक जवान बैलजोडी आणून घेतो बस. चला मग चालतो बा आता, बैल बाजार म्हणलं खुल्ला असेल तिकडं, मायबीन चांगल्या चांगल्या बैलजोड्या म्हणलं पहिल्या पहिले खपून जाते. मग त्याच्यानंतर म्हणलं जुन्या पुराण्या त्या म्हाताऱ्या कुताऱ्या म्हणलं ज्याचे दातं पडले आहे, चारा खात नाही, बारके उरके बैल राहते म्हणलं ते हा शेवट शेवट. म्हणून आता आता कसं आहे बैल बाजार खुल्ला असेल पहिलंच जातो आणि चांगली बैलजोडी पाहून घेतो.
बरं म्हणलं शांताराम भाऊ, जेव्हा बैल बाजार खुलते तेव्हाच म्हणलं बैलजोड्या बी चांगल्या राहते. हा जा मग.
चाल काय देवलाल भाऊ.
कुठं चालला का शांताराम काका? हा एवढ्या सकाळी सकाळी देवलाल काका दिसू राहिला सोबत, कुठं चालला रे बा?
बरं झालं म्हणलं जबऱ्या, बकऱ्या चारून येऊन गेला तू घरी. हा चालतं का म्हणलं माझ्यासोबत, ते बैलजोडी घ्यायची आहे म्हणलं आपल्याला बैल बाजारामधून, चालतं का?
आता शांताराम काका आताच आलो मी, आता मला हे घरी जाऊन मला आंघोळ करायची आहे, स्वयंपाक करायचा आहे माझ्या बुड्यासाठी, मी जेवण नाही केलाय. हा मग आता कसं आहे बकऱ्या बांधायला लागते, यायचं आहे चारा पाणी करायला लागते, तू आता टायमावर म्हणून राहिला मला.
अबे त्याले काय बकऱ्या वकऱ्या बांधबून कर ना, चाल लवकर. हा
मग आता मला आंघोळ भांगोळ बी करायला लागेल ना का? हा स्वयंपाक पाण्याचं ठीक आहे, रातचं आहे म्हणलं माया बुडा तो रातचं खाऊन घेईन, ते वांग्याची भाजी आहे रातची, भात वरण केला होता संध्याकाळी ते खात बसन, पण मी आता आंघोळ तर करावंच लागेल ना मला.
अबे काय आंघोळ करत बसतो, काय झालं म्हणलं तुझ्या अंगाले? हा डायरेक्ट मला या बनेलीवरच चाल, काय आपल्याला कुठं काही कार्यक्रमात जायचं आहे? हा बकऱ्या वकऱ्या बांध डायरेक्ट ये असाच, आंघोळ फांघोळ तिकडून आल्यावर करू.
माया बिन आंघोळ नाही करून असं बुरसला बरसला येऊ का म्हणलं त्या बैल बाजारामध्ये? हा लोक हसत नाही का मले?
ए तुला कायले लोक हसणार आहे, तर तू काय पोरगी पाहायला चालला का त्या बैल बाजारामध्ये? ते लोकायले तेवढंच काम आहे, तुला हसनले का? चाल लवकर ये लवकर, बकऱ्या बांधून ये आणि चाल.
ठीक आहे शांताराम काका, लवकर जातो लवकर येतो. हा तुम्ही म्हणलं त्या बसस्टॉपाशी उभी राहा.
ठीक आहे, ते कपडे वपडे काही घालू नको, असेच ये म्हणलं त्या बनेलवर.
ठीक आहे ठीक आहे, लवकर येतो म्हणलं. हा थांबा तुम्ही बसस्टॉपवर थांबा.
मी काम तो रामदास, तू थांब म्हणलं आपल्या बैलापाशी, मी येतो म्हणलं थोडासा नाश्ता मारून. हा मी आल्यावर म्हणलं तू चालला जातो म्हणलं नाश्ता मारायला, ठीक आहे?
पण नाना भाऊ, पण एखादी जर कोणी बैल पाहायला आले आपले तर मग मी काय करीन रे बा, मी काय सांगणार आहे त्याला किंमत कोणती सांगू काही नाही, मला थोडी माहीत आहे. मग तुम्ही जर तिकडं नाश्ता करायला जा आणि इकडं बैल पाहिले लोक आली तर?
बे रामदास पाहू द्यायची ना मग बैला जोडी. हा तू काय टेन्शन घेतो, पाहिले काही पैसे लागू राहिले
ना भाऊ, पण एखाद्यानं बैलाच्या जोडीची किंमत जर विचारली तर मी किती रुपये सांगू?
ए तू डायरेक्ट सांगतो रामदास, हा बैल जोडीचा मालक बुवा नाश्ता करायला गेलाय, हा तुम्हाला जर पसंत आली असेल तर तुम्ही बुवा 10 मिनिटं वाट पहा, हा असं सांगतो, किंमत काही सांगू नको तू, फक्त एवढं सांगतो बस झाला.
ठीक आहे नाना भाऊ, बस एवढंच सांगायचं आहे ना. ठीक आहे ठीक आहे, जा मग तुम्ही नाश्ता करायला जा. हा कोणी आलं तर मी सांगतो बरोबर.
बोला म्हटलं भाऊ, ते बैलजोडी म्हणलं तुमची होय का? म्हटलं भाऊ, आपलीच बैलजोडी होय. बोला, पसंत आली का? अरे पसंत आली तेव्हाच आलो ना. हा, दुरून पाहिली म्हणलं हे बैलजोडी. हा, चांगली म्हणलं जवान दिसू राहिली आहे ना, चेहराही चांगला दिसते. किंमत किती ठेवली आहे म्हणलं भाऊ? किंमत तर माहीत नाही म्हणलं भाऊ मले. पागल झाला का म्हणलं भाऊ? तुझी वाली बैलजोडी, तुझ्या बैलजोडीची किंमत तुले माहीत नाही तर लोकाले माहीत राहणार आहे का? काऊन रे बा भाऊ, आमची का मजाक उडवायला आहे का म्हणलं तू? हा, तू वाली स्वतःची बैलजोडी माईवाली बैलजोडी होय म्हणतो, तर तू याला बैलजोडीची तुला किंमत माहीत नाही म्हणजे काय होय हे? काय लावला आहे? अरे भाऊ, नाही रे बाबा, मी मजाक नाही उडवला आहे. मला खरोखर म्हणलं या बैलजोडीची किंमत माहीत नाही आहे. अबे, तुला किंमत माहीत नाही मग हे बैलजोडी विकायला कायले आणली का बैल बाजारामध्ये? हा भाऊ, मायवाली बैलजोडी नाही होय हे. ही मी इथं फक्त थांबलो आहे, मी नोकर माणूस आहे. बैलजोडी म्हणलं मालकाची होय. ते नाना भाऊ म्हणलं तिकडं नाश्ता करायला गेले आहे, त्याची बैलजोडी होय हे. म्हणून मला किंमत माहीत नाही म्हणलं या बैलजोडीची. अरे मग आता तू नोकर माणूस होय, मग माईवाली बैलजोडी होय म्हणून कसा म्हणून राहिलाय? हा, ह्या बैलजोडीचा मालक कुठं आहे? मालक मालक गेले म्हणलं नाश्ता करायले. सकाळीच बैल घेऊन आलो आहे म्हणलं आम्ही बैल बाजारामध्ये, तर मालकाला भूक लागली होती म्हणून नाश्ता करायला गेलाय. किती वेळ लागन म्हणलं मालक यायले? बैलजोडी घ्यायची आहे तर मला हेच. हा, पसंत आली म्हणलं बैलजोडी हेच मले. हा, किती वेळ लागन? बस येतेच म्हणलं आता. हा, 5 मिनिट थांबा तुम्ही, बस आलेच होय आता. हा भाऊ, हेच होय म्हणलं बैलजोडीचे मालक. बोला म्हटलं भाऊ. काय बोला, या तुमचा नोकर माणूस म्हणते मायवाली बैलजोडी होय न मला किंमत नाही म्हणते बैलजोडीची माहीत. हा, याच्यासोबत भैसबाजी झाली भाऊ आमची. बरोबर आहे म्हणलं त्या भाऊचं. हा, तो मायावाला नोकर माणूस आहे, तिला बैलासोबत आणलं फक्त बैल बाजारामध्ये, तिला किंमत नाही सांगितली आहे. मी मालक आहे म्हणलं बैलजोडीचा. हा, मीच मालक आहे. काकाजी, बैलजोडी पसंत आली म्हणलं आम्हाला, हे वाली एक नंबर आहे. हा, किंमत सांगा म्हणलं पहिलं. बैलजोडीची किंमत 70,000 रुपये आहे, 70,000. बापरे, 70,000 रुपये? नाही हो काकाजी, काही कमी जास्त करा ना. 70,000 लय झाले ना. हा, पान थोडंसं बरोबर, 70,000 म्हणजे खूप झाले ना.
हो, 70,000 रुपयाच्या एक बी रुपया कमी घेणार नाही. बैलजोडी पहा तुम्ही पहिलं कशी आहे तर. मारत नाही बैल, लहानसा पोरगं बी म्हणलं ते बैल म्हणलं बांधबून करते, चारा पाणी करते. हा, कोणालाच मारत बी नाही न कामात म्हणलं कोणतेही टाकून द्या तुम्ही न मागं येणार नाही.
किती दाती आहे म्हणलं बैल?
दाती का? वर तर सहा दात आहे न खाली सहा दात आहे. कोणताही चारा पाणी टाका तुम्ही, कडक टाका, नरम टाका, सगळं चावचू करून म्हणलं फेकून देते बैल. काही टेन्शन नाही. दाता म्हणलं वन नंबर आहे.
ठीक आहे काकाजी, झाली म्हणलं पक्की 70,000 रुपये तुमची हे बैलजोडी. हा, 1000 रुपये इसार घ्या नाही, येतो म्हणलं अर्ध्या घंट्यात पैसे घेऊन. ठीक आहे ना? बैलजोडी म्हणलं कोणाला विकायची नाही.
हो, तुम्ही मला 1000 रुपये दिल्यावर तुमची बैलजोडी झाली म्हणलं ते. हा, एकदाचा इसार दिला का बैलजोडी म्हणलं तुमची, समजले का? त्याच्यानंतर म्हणलं तुम्ही जेव्हा तुम्ही मला 69,000 रुपये द्याल तेव्हा म्हणलं बैलजोडी तुम्ही घेऊन जा. तुम्हाला म्हणलं असं कसं होणार आहे, दुसऱ्याला विकीन कशी मी बैलजोडी? बैलजोडी तुमची झाली ते.
त्या म्हणलं काकाजी, 1000 रुपये बैलजोडीचा इसार. जेव्हा 69,000 रुपये देईन तुम्हाला तेव्हा बैलजोडी घेऊन जाईन. हे घ्या, 1000 रुपये इसार घ्या.
काकाजी आता हे बैलजोडी आमची झाली आहे म्हटलं, 1000 रुपये इसार दिलाय म्हणलं बैलजोडीचा. आता लवकरात लवकर म्हणलं आम्ही पैसे घेऊन येतो म्हणलं 69,000 रुपये. त्याच्यानंतर म्हणलं हे बैलजोडी घेऊन जातो. ठीक आहे. हा इसार दिल्यावर म्हणलं बैलजोडी कोणाला विकायची नाही, आमची बैलजोडी झाली आहे म्हणलं हे आता. हो तुम्हाला किती वेळा सांगितलं हो बा, तुमची बैलजोडी झाली आहे ही आता. इसार दिला म्हणजे जबान झाली कप्पी. जा तुम्ही पैसे आणा, बैलजोडी घेऊन जा. ठीक आहे ठीक आहे. चाल रे राजीराम, चाल बरं लवकर. रे रामदास, खपली का नाही आपली बैलजोडी लवकर? आता कसं आहे म्हणलं नाना भाऊ, हा बैलजोडी बी म्हणलं आपली दमदारच आहे ना, खपणार नाही तर काय तर. मी काम तो रामदास, आता मी तर आलो म्हणलं नाश्ता वास्ता करून, आता तू चालला जा म्हणलं नाश्ता वास्ता करून घे, चहा पाणी पिऊन घे. हा तू बी आता सकाळी चालला ना माझ्यासोबत, जा लवकर नाश्ता वास्ता मारून घे. ठीक आहे ठीक आहे, येतो म्हणलं नाश्ता मारून.
मामा ही बैलजोडी म्हणलं आपली खपन का नाही खपणार? तुम्हाला पहिलंच काय म्हटलं होतं मी ना, हा चांगली बैलजोडी चोरी करा. तुम्ही ना आणली म्हणलं हाडकुली बैलजोडी, अंगात नाही फांगात नाही वारून गेली आहे, कोण घेणार आहे म्हणलं या बैलजोडीले?
अबे लेका, मग आता हे भेटली तर काय कराव? हा आणली म्हणलं इले चोरून, मग आता खपन तर खपन, नाहीत नाही खपणार, राहू दे म्हणलं इथंच बांधून.
मा काल म्हणलं त्या साईडच्या वावरात एक नंबर जवान बैलजोडी होती, मस्त गोरी होते. हे म्हातारी बैलजोडी घेऊन आले तुम्ही इथं चोरून, आता हे खपते काय?
मी का म्हणतो भासे हो, तुम्ही थांबा म्हणलं इथंच, मी लवकर जातो म्हणलं त्या वावरात ना आणतो म्हणलं ते बैलजोडी चोरून. ठीक आहे का?
मामा आम्ही नाही थांबत म्हणलं या बैलजोडी पाशी, कोणी येणार नाही काही नाही, बारके बुरके बैल कुठून आणले म्हणून. हा तुम्ही जा नाही तर मग कसं आहे आम्ही येतो म्हणलं तुमच्यासोबत.
अबे मग इथं थांबा तर लागन ना कोणाला नाही कोणाले. हा आपण तिघही जाऊ, त्या बैलजोडी कोण विकन म्हणलं हे. अरे बाबा शिवलाल, बरं झालं म्हणलं तू येऊन गेला ले का? कुठं आला होता म्हणलं बैल बाजारामध्ये? हा बैल आणले का विकायले? मामा आपल्या वशी कुठं म्हणलं बैलजोडी आहे, आलो इकडं असंच घुमाले बैल बाजारामध्ये, कशा बैलजोडी येते बा असंच पाहिले आलो असंच. तू काही काम धंदे नाही म्हणलं कोणते? एक काम करतं का, ह्या बैलजोडी पैसे राहतं का म्हणलं उभा? हा आम्हाला थोडंसं एक काम आहे बाहेर. हा का बैलजोडी कुठून आणली म्हणलं हे? हा चोरून आणली आहे का? हा तुझ्यापाशी कुठचे म्हणलं बैलजोडी आल्या? ए शिवलाल, आता चोरी करून आणो का काही करू? हा तू थांबतं काय या बैलजोडीपाशी? एक बैलजोडी आणायची आहे म्हणले अजून चांगली वाली. हा तेव्हा म्हणतो थांबतं का या बैलजोडीपाशी? आम्ही लवकर येतो एका घंट्यात वापस. काय बी हे चोरीची बैलजोडी न मला इथं थांबायला लावतो तू. न एखादी मालकच आला म्हणलं या बैलजोडीचा न माझ्या गांडीवर मला फटके देणार नाही का तो? अबे मालक वालक आल्यावर मला उठून पळून जातो इथून. काय येते मालक इथं? हा तू थांब ना म्हणलं, अर्ध्या एका घंट्यात येतो म्हणलं आम्ही. ठीक आहे, मला काही कमिशन भेटन का म्हटलं इथं उभं राहायचं?
बे तू एक काम कर ना बे शिवलाल, हे बैलजोडी म्हणलं तू विक, जेवढे रुपये आले त्याच्यातले अर्धे पैसे म्हणलं तू आले. ठीक आहे, विकून दे पहिले हे बैलजोडी.
अर्धे पैसे देशील ना पण?
बिलकुल म्हणलं 100%. अर्धे पैसे तू घे, अर्धे पैसे आम्हाला द्या. बैलजोडीचे विकू शकतं का?
झालं म्हटलं मामा पक्क, अर्धे पैसे तुम्ही वाले ना अर्धे पैसे मायेवाले. ठीक आहे, 50,000 जर विकली 25,000 मायेवाले आणि 25 तुमचे, मान्य आहे का?
केवाय बी विक ना तू 50,000त बैलजोडी, 25,000 म्हणलं तू घेऊन घे. हा येऊ का मग लवकर?
ठीक आहे, या मग लवकर तुम्ही, विकून ठेवतो म्हणलं हे बैलजोडी. हा काही टेन्शन घेऊ नका, या लवकर.
चला बरं भासी हो, ते दुसरी बैलजोडी आणू बरं लवकर, चला.
बोल का शांताराम भाऊ, बोल म्हटलं, बैलजोडी पाहिजे होती का? अरे एक नंबर आहे म्हटलं, टन टन पाहिजे का? अबे लेका शिवलाल, हे काय वय, कोणाची वय बैलजोडी आहे? सारी वारून गेली आहे म्हटलं, खाल नाही देत का बे चारा पाणी? कोणाची वय बैलजोडी? अरे शांताराम भाऊ, बैलजोडी कोणाची राव ना, तुला पाहिजे का फक्त सांग. हा कमी पैशात म्हणलं तू यासाठी. अबे लेका शिवलाल, माबी हे बैलजोडी जर मी विकत घेतली तर मायाबीन हे बैल म्हणलं माया डोक्यावर बसून जाईन. हा हे काय हो म्हणलं, चारा पाणी करत नाही का बे, हाडकुले होऊन गेले आहे ते, बारीक होऊन गेले आहे म्हटलं. हा हे दाता आहे का नाही आहे म्हणलं त्या बैलाले, सारे मतारे होऊन गेले आहे. हे बैलजोडी नेऊन का करू मी?
शांताराम भाऊ, पाहिले वरतून असेच दिसते, तू एक डावचे फक्त तू कामाले लाव म्हणलं त्या बैलजोडीले. हा नाही म्हणलं तू येले काम सट सट होईन तर माया नाव बी शिवलाल नाही आहे. अरे घेऊन तर जा.
पहिलं सांगते बे बैलजोडी कोणाची होय तर.
अबे शांताराम भाऊ, तुला किती वेळा सांगू राहिलो आहे, फेकणं ते कोणाची राव ना, तुला पाहिजे का? पाहिजे असेल तर आताच सांग, तुझ्यासाठी 10,000 रुपये कमी बघतो, सांग लवकर.
किती रुपये किंमत ठेवली आहे बे बैलजोडीची?
फक्त म्हणलं 50,000 रुपये, जास्त नाही आहे, 50,000.
अबे लेका शिवलाल, कुठं आहे बे, स्वर्गात आहे का नरकात आहे म्हणलं तू? हे 50,000च्या लायकीची बैलजोडी तरी आहे का? तिला दात तरी आहे का म्हणलं बैलाइले? झाले मतारे होऊन गेले आहे, 50,000 देऊ का म्हणलं तुला या बैलजोडीचे?
ठीक आहे म्हटलं, तू किती देतो सांग.
अबे शिवलाल, न्यायची गोष्ट सोड, तू मला 5,000 रुपयात जरी बैलजोडी ने म्हणशील तरी नेत नाही का, बिनफालतू वजा आले का घरी नेऊन, बिनफालतू चारा पाणी करायला लागेल मला म्हणलं वर्षभर.
चाल ना का शांताराम भाऊ, समोर चाल, एवढं मोठं बैल बाजार आहे ना, तू इथं इथं गोष्टी करू राहिला, टाइमपास करू राहिला. चाल ना लवकर समोर चाल.
ठीक आहे म्हणलं देवलाल भाऊ, इथं काही गोष्टी करून काही फायदा नाही, आपला टाइमपास उरायला आहे. चल चला लवकर समोर.
नाना भाऊ, अजून म्हणलं हे बैलजोडीवाले आलेच नाही ना, पैसे घेऊन येतो म्हणे ना, मग आपण का दिवसभर का इथंच का वाटच पाहत बसू का त्याचे? हो ना, अजून याचा पताच नाही त्याचा. माय बी म्हणलं 1-2 घंटे झाले गेले आहे, 69,000 रुपये घेऊन येतो म्हणे न, ते ना मले 1,000 रुपये इसार बी दिला आहे म्हणलं बैलजोडीचा. मग आता जर आपण ना दुसऱ्याला विकली न ते जर आले तर?
नाना भाऊ, मग का दिवसभर रात्रभर का इथंच वाट पाहत बसतं त्याची? हा येऊ द्या म्हणलं दुसरी गिराईक, विकून टाका त्याले, फेका तिकडं झंझट.
नाही बी का रामदास, इसार दिला आहे म्हणलं ते ना 1000 रुपये आपल्याला बैलजोडीचा. हा अजून म्हणलं 1-2 घंटे वाट पाहून घेऊ, नाही आले तर विकून टाकू म्हणलं दुसऱ्याले.
काकाजी, हे बैलजोडी म्हणलं तुमची होय का?
भाऊ, आता बैलजोडी तर माईवालीच राहणार आहे ना. बैलजोडीपाशी उभी कोण आहे म्हणलं आम्ही, मग बैलजोडी माईवालीच होय म्हणलो. बोला ना.
म्हणून म्हणलं तुमच्याकडे आलो. ते बैलजोडी आम्ही ना दुरून पाहिली तुमची, पण चांगली वाटली आम्हाला, पसंत आली म्हणलं तुमची बैलजोडी. काय किंमत ठेवली आहे म्हणलं बैलजोडीची?
किंमत म्हणलं 70,000 रुपये आहे बैलजोडीची, पण खपली म्हणलं बैलजोडी.
अहो काय बोलता म्हणलं काकाजी, बैलजोडी खपली? अरे एवढी चांगली बैलजोडी बाबा. हा मी घेत होतो म्हणलं तुमची बैलजोडी, मला खूप पसंत आली. एवढ्या बैल बाजारामध्ये तुमच्या बैलजोडीसारखी मला बैलजोडी दिसलीच नाही, म्हणून हे बैलजोडी आम्ही दुरून पाहिली म्हणून आलो बा इकडं. आता तुम्ही म्हणता खपली.
म्हटलं काकाजी बैलजोडी खपली, 1000 रुपये इसार बी दिला म्हणलं त्या लोकांना. ते आता पैसे होते नाही म्हणून ते पैसे आणणार गेले आहे म्हणलं ते 69,000 रुपये, 1000 रुपये इसार दिला आहे ना बैलजोडीचा.
म्हणजे बैलजोडी खपली, 1000 रुपये तुम्हाला इसार दिला त्या लोकांना, पण पुरे पैसे दिले नाही म्हटलं अजून, आहे ना?
नाही, पुरे पैसे अजून द्यायचे आहे, फक्त 1000 रुपये इसार दिला आहे.
जाऊ द्या ना हो काकाजी, फेकान तिकडे म्हणलं, 1000 रुपये इसारच दिला आहे ना. हा पुरे पैसे नाही दिले आहे ना, जोडी बी इथंच आहे आपल्याकडे. हा फेकान तिकडे जाऊ द्या ना त्याले, मला देऊन द्या म्हणलं हेच बैलजोडी.
नाही म्हणलं भाऊ, हा इसार दिला ना भाऊ 1000 रुपये. हा जबान ते जबान आहे माणसाची. ते म्हणे येतो म्हणे 1-2 घंट्यात, पण अजूनपर्यंत आले नाही भाऊ ते. हा 1000 रुपये इसार देऊन ठेवला आहे ते ना. आता जर मी बैलजोडी तुम्हाला दिली आणि ते जर आले तर मग कितीची वांदा येईन ना.
हो काकाजी, येईन तेव्हा येईन, पाहू मग पुढची पुढं, पण अजून आले नाही ना ते. हा येईन तेव्हा नंतर पाहत बसू काय करायचं आहे तर. हा ते 2 घंटे झाले म्हणता तुम्ही, यायचे आहे, आता काही येत नाही म्हणलं ते, पायाले ते तिकडं.
नाना भाऊ, हे भाऊ म्हणून राहिले ते गोष्ट खरी आहे. यायचे राहिले असते तर आता म्हणता आले नसते का म्हणलं ते लोक. हा ते काही येत नाही म्हणलं आता, 1000 रुपये फसले म्हणलं ते तुमच्याकडे आता ते यायचे. जाऊ द्या म्हणलं, या भाऊले देऊन द्या म्हणलं बैलजोडी. हा फेका ना तिकडं. पहिले का रामदास, मायबीन जबान मीनं दिली आहे, 1000 रुपये इसार मला दिला ते ना. हा मायबी येईले जर देऊन दिली मी बैलजोडी, तेवढ्यातच ते आले तर मग लाता खाजी पैने येईन का?
पहा भाऊ आता नाना भाऊ, तुम्हाला काय करायचं आहे तर.
मी काय म्हणतो भाऊ, तुम्ही बैल बाजारामध्ये दुसरी बैलजोडी पाहून घ्या. मी जबान दिली आहे म्हटलं, 1000 रुपये इसार दिला आहे त्या भाऊनं. हा येतो म्हणे ते 1-2 घंट्यात, पण आता 2 घंट्याच्या वर होऊन गेले पण अजून आले नाही. अजून म्हणलं 1-2 घंटे वाट पाहून घेतो म्हणलं त्याची, नाही आले तर मग पाहू म्हणलं पुढचे पुढं काय करायचं आहे तर, मग विकून टाकतो म्हणलं तुम्हाला बैलजोडी.
हे काय म्हणतो काकाजी, तुम्ही ना बैलजोडी तेले किती रुपयात विकली आहे? तुमची बैलजोडी म्हणलं विकली किती रुपयात आहे?
70,000 रुपयात.
70,000 रुपयात तुम्ही ना तेले बैलजोडी विकली ना, मी तुम्हाला 80,000 देतो म्हणलं. किती? 80,000. सांगा, करता का पक्का सौदा? 10,000 रुपये त्याच्यापेक्षा जास्त. सांगा आता, 80,000 रुपये.
नाना भाऊ, आता काय मागं पुढं पाहता? 80,000 रुपये, 10,000 रुपये एक्स्ट्रा येऊ राहिले आहे ना. ते माणसं कवा येईन म्हणलं. हा 70,000 रुपयावाले फेका तिकडे जाऊ द्या ना. 80,000वाला गिऱ्हाईक आहे, त्याला देऊन द्या ना बैलजोडी. न चला म्हणलं घराकडे, ते काय आपल्या मागं थोडी येणार आहे. काय तरी म्हणलं भाऊ 80,000 बी द्या न तरी बुवा कसा आहे, इसार दिला आहे ते ना 1000 रुपया. जबान ते जबान राहते ना.
आता शेवटचं बोलू का म्हणलं काकाजी, तुमची बैलजोडी म्हणलं मला खूपच पसंत आली, खूपच आवडली आहे. हा म्हणून तुम्हाला आता 90,000 रुपये द्यायला तयार आहे मी. 20,000 रुपये एक्स्ट्रा. तुम्ही 70,000 म्हणे ना, त्या त्याने म्हणलं 70,000 रुपये तुमची बैलजोडी घेतली ना, मी 20,000 रुपये देऊन 90,000 रुपयात बैलजोडी घेतो तुमची आता. आता सांगा आखरी फायनल, नाही चाललो म्हणलं आता.
ना भाऊ, आता काय मागं पुढं पाहता? हा एक्स्ट्रा म्हणलं 20,000 रुपये येऊ राहिले आहे, आता काही मागं पुढं पाहू नका. ते लोक कवा येईन हा पैसे घेऊन देऊन द्या म्हणलं भाऊले बैलजोडी.
ठीक आहे भाऊ, दिल्ली म्हणलं तुम्हाला बैलजोडी द्या म्हणलं, काढा म्हणलं आता 90,000 रुपये काढा.
ठीक आहे काकाजी, देतो म्हणलं तुम्हाला 90,000 रुपये पुरे मोजून कॅशमध्ये. थांबा काढून देतो म्हणलं बंगालीच्या खिशातून. त्या घ्या म्हटलं, बंदा 500 रुपयाचा बंडल आहे म्हटलं, 90,000 रुपये. हा 500 500च्या नोटा आहे, बँकेतून काढून आणल्या कोऱ्या कोऱ्या. ठीक आहे, ह्या घ्या म्हणलं 90,000 रुपये, द्या म्हणलं माईवाली आता बैलजोडी.
ठीक आहे भाऊ, हा 90,000 भेटले मला, घेऊन जा म्हणलं आता तुमची झाली म्हणलं बैलजोडी, घेऊन जा घेऊन जा.
काकाजी आणले म्हणलं तुमचे पैसे बैलजोडीचे 69,000 रुपये. पहिला 1000 रुपये इसार दिलाय म्हणलं तुम्हाला, ठीक आहे ना?
बैलजोडी तर म्हणलं खपली म्हणलं भाऊ. हा तुमची वाट पाहिली म्हणलं आम्ही ना 2-3 घंटे, पण तुम्ही येताना नाही दिसले. मी म्हणलं आता तुम्ही काही येणार नाही म्हणून ह्या भाऊली इकली म्हणलं आता बैलजोडी भाऊ.
बैलजोडी विकली? अरे काकाजी काय बोलता तुम्ही, 1000 रुपये इसार दिलाय म्हणलं तुम्हाला, 100 वेळा सांगून गेलो होतो. हा बैलजोडी म्हणलं विकायची नाही, हा जबान दिली आहे म्हणलं तुम्ही ना, 1000 रुपये दिले आहे तुम्हाला मी ना, हा विकली नाही. हा, बैलजोडी म्हणलं मला लागन.
हो तुम्ही का जबरदस्तीचा खेळ समजून राहिले आहे का? आता तुम्ही म्हणलं 2 घंट्यापासून आलेच नाही, ते काकाजीले काय वाटन म्हणून मी नाही घेतली म्हणलं त्या काकाजीपासून बैलजोडी. बंदे बंदे 90,000 रुपये दिले म्हटलं. तुम्ही तर 70,000 रुपयातच घेतली होती त्याची बैलजोडी, पण मी 20,000 रुपये जास्त देऊन घेतली आहे, समजले का?
टोपीवाले बाबाजी मंदा मंदा चम्मच टाकू नका, जशा बाया म्हणलं चमचा टाकते त्या गंजामध्ये तसे म्हणलं तुम्ही चम्मच टाकू नका. आमचा सौदा झालाय म्हटलं हा त्या काकाजी सोबत. हा 1000 रुपये इसार दिलाय काकाजीले ना, 70,000 रुपये त्याची बैलजोडी घेतली आहे मी ना, समजले का?
तर भाऊ मी 90,000 रुपये दिले म्हणलं त्या काकाजीले. हा माईवाली बैलजोडी झाली ते, तुम्ही तर 70,000 रुपये दिले, मी 90 दिले 90.
करायचं म्हणलं काकाजी, 1000 रुपये इसार दिलाय म्हणलं हा मी ना, हा ना जबान दिली आहे तुम्ही ना, बैलजोडी म्हणलं मी नेऊ का हे नाही आता बोला लवकर.
आता भाऊ आता मी काय करणार आहे? हा 90,000 रुपये म्हणलं ह्या भाऊने दिली आहे, हा ते म्हणलं माझ्या हातात आहे, तुम्ही ना 1000 रुपये इसार दिले आहे, ते मापाशीच आहे. आता तुम्ही म्हणलं दोघांमध्ये फायनल करा, हा कोणाला बैलजोडी घ्यायची आहे, हा मी तुम्हाला तेली बा बैलजोडी देऊन दी, तुम्ही फायनल करा भाऊ आता दोघात.
टोपीवाले बाबाजी बैलजोडी म्हणलं माईवाली वय, हा तुम्ही नेऊ शकत नाही.
नेऊ शकत नाही? कोण रोखणार आहे म्हणलं आम्हाला नेऊ शकत नाही म्हणून? हा कोण रोकन?
कोण रोकन? आम्ही रोखतो म्हणलं, कशी काय नेता तुम्ही बैलजोडी तर आम्ही पाहतो म्हणलं इथं. हा न्या बरं तुम्ही.
ओ भाऊ हा प्रेमानं समजून राहिलो आहे, समजून राहिले नाही तुम्ही. हे कायची वेळ म्हणलं दादागिरी, हा दादागिरी दाखवू राहिले का आम्हाला?
बे टकले तुझ्या डोक्याला म्हणलं पहिलंच केस नाही आहे, समजला का? अजून जर हे केस वाचवायचे असन तर चुपचाप बस, नाही इथून पडून जा.
ए टकल्या वकल्या म्हणू नको म्हणलं, एक हुद्दा मारीन तर फेकीन का तिकडे दोन हात, समजला का? हा कोणाला दाखवू राहिला बाई तू, कोणाला दाखवू राहिला म्हणलं ताकद?
हे काम तो जबरो यायले काय भेवाचं नाही, समजला का? हा हे जरी दोघं असन तर आपण बी तिघं आहे म्हटलं, काय करते हे दोघं तर पाहूनच घेऊ. बैलजोडी म्हणलं आपली झाली आहे. हा चाल लवकर बैलजोडी घेऊन जातो म्हणलं आपण, चाल रे.
बैलजोडीला हात जरी लावला तर तुम्ही आहे तिघ जण, आम्ही आहे म्हणलं दोघ जण. हा कोण हारते ना कोण जिंकते तर फोनच घेऊ म्हणलं आता.
हे काय म्हणता भाऊ, बावडी जरी असन तुझीवाली तरी आम्हाला काही लेनदेन आहे नाही. हा आमची जरी बारीक हड्डी असन तर कापी आहे म्हणलं तुम्ही दोघं, समजले का? हा आमच्यासोबत एक माणूस आहे म्हणलं, कोण? हा देवलाल भाऊ, त्याची एक बावडी पा म्हणलं, कडक बावडी आहे म्हणलं काडीसारखी. हा थोस म्हणलं तुला जात नाही.
पहिले काय जबऱ्या म्हणलं नको टाकू म्हणलं मधामध्ये. ते पहा म्हणलं तुमचं काय मॅटर आहे तर.
त्या मधातला माणूस होय का? हा बावडी घाट ये काय, ये बरं तू इकडे बरं समोर. काय करता तुम्ही सांगा. हा तिघे काय करतात पाहतो बरं, पण बैलजोडी नेऊन नाही देत.
बैलजोडी? अबे तुया बाप बी नाही रोखू शकत म्हणलं बैलजोडी नाही आले, समजला का? कोण कोण आणायचं आहे तुला इथं ताणून घे, पण आम्ही म्हणलं बैलजोडी नेल्याशिवाय राहणार नाही इथून. हा समजला का? आलो का म्हणलं साईड न रस्ता दे.
बे का टकल्या, तुला काय वाटलं? तुम्ही तिघ जण आहे तर आम्हाला काय डेरिंग टाकू राहिला का बे? अबे दोघं जण का बे आम्हाला टकल्या, समजलं का टकल्या?
या महावीन लय वेळा झालं रे तू यावाला टकल्या टकल्या टकल्या. हा शांताराम काका आता मी याला काही सोडत नाही म्हणलं, या टकल्या टकल्याच करू राहिला जास्त, याला दाखवतो आता थांब. हा महा टकल्या टकल्या करतो का? हा दाखवू का आता तुला माईवाली ताकद?
त्या महाबिल का झाटभर बोटं नाही ना मला मारतं का बे? थांब थांब तू आता थांब थांब.
का शांताराम काका काय उभ्या उभी पाहू राहिलाय? महाबीन माझ्या डोक्याला लागलं, या लेकान डोकं फोडलं मायावालं. धावा ना धावा ना, मायाबीन उभे उभे आहे, द्या ना पिचका ना दोघाले बी.
या मायबीन मले मारतं का? हा घे रे झबरू, दे बरं याच्यावर लाता चांगल्या, आपल्याला मारू राहिले हे. हा शांताराम भाऊ पाहू राहिला मुटूर मुटूर. हा येणार भाऊ येणार आमच्या मदतीतले. बे का जवान सारखा जवान पोटले का झबऱ्या, तू इथं का मार खाऊ राहिलाय. मी म्हातारा माणूस आहे बे, मी जर आलो तर मला लाता खा लागन. हा उठा ना बे दोघंही उठा द्या म्हणलं याची चांगली धुलाई दोघाची. उठा उठा.
हा माय आपली धुलाई करू राहिले का या? उठ बरं देवलाल काका, दे बरं चांगल्या लाता लाता नेली पिदाई, उठ बरं.
मित्रांनो बैल बाजारामध्ये या मारामारीचा तमाशा चांगला वाटला का तुम्हाला? ह्या काकाजी पासून मी ना 90,000 रुपयात बैलजोडी घेतली. हे दोन लपंगे का म्हणते बैलजोडी नेऊ नाही देत म्हणते. हा मग झाली म्हणलं याची दोघांची मारामारी चालू. हा न हे म्हणलं देवलाल भाऊ न जबऱ्या, तुम्हाला तर माहित आहे कशी माणसं आहेत. जबऱ्या ते एकदम कड्डेल माणूस आहे, तो कोणाला मानत नाही. चालू आहे म्हणलं ठोकाई चांगली. हा धुलाई देणं चांगलं आहे या लपंग्याची दोघाची. मित्रांनो मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा काय वाटला? जबरदस्त वाटला ना बैल बाजारामधला? हा चांगला वाटला असेल आपला आजचा व्हिडिओ तर चॅनलला मला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा. म्हणजे असेच मजेदार व्हिडिओ आपल्या Patlachi masti या चॅनलवर येत राहते. ठीक आहे मित्रांनो, आता भेटू म्हणलं पुढच्या व्हिडिओमध्ये. तेव्हा म्हणतो नमस्कार नमस्कार नमस्कार.